महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी चिंचवड विधानसभा मतदारसंघ दोनशे पाच या मतदारसंघात भाजप पक्षाच्या अश्विनी जगताप विद्यमान आमदार आहेत. भाजपचे स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत अश्विनी जगताप यांना मतदारांनी निवडून दिले. आज त्या चिंचवड विधानसभेचे प्रतिनिधित्व करत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अश्विनी जगताप इच्छुक असून त्यांनी तशी तयारी सुरू केली आहे. स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांचे बंधू तथा पिंपरी चिंचवड भाजप पक्षाचे शहर अध्यक्ष शंकर जगताप हे चिंचवड विधानसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीतही त्यांनी आपली इच्छा व्यक्त केली होती, परंतु पक्षाने अश्विनी जगताप यांना उमेदवारी दिल्यानंतर त्यांनी प्रामाणिकपणे अश्विनी जगताप यांचा प्रचार करून अश्विनी जगताप यांना निवडून आणण्यास मोलाचा वाटा उचलला. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाने उमेदवारी द्यावी अशी त्यांची मागणी आहे. निवडणूक लढविण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आपला प्रचार सुरू केला आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी वतीने राष्ट्रवादी पक्षाचे माजी नगरसेवक तथा माजी विरोधी पक्षनेते विठ्ठल उर्फ नाना काटे निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे. मागील पोटनिवडणुकीत त्यांना एक लाखाच्या आसपास मतदान मिळाले होते. त्यामुळे यंदा आपण ही निवडणूक लढवून विजयी मिळविणार असा त्यांचा आत्मविश्वास आहे. निवडणूक लढविण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आपली जोरदार तयारी सुरू केली आहे. महायुतीत जागा राष्ट्रवादीला सुटणार नसल्याने नाना काटे यांना उमेदवारीसाठी वेगळा विचार करावा लागणार आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघात मागील तीन वेळा आमदारकीसाठी प्रयत्न केलेले माजी नगरसेवक राहुल कलाटे यंदाही आगामी विधानसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे. राहुल कलाटे यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस व दोन हजार तेवीसच्या पोटनिवडणुकीसाठी निवडणूक लढविली आहे, परंतु त्यांना या निवडणुकीत यश प्राप्त करता आले नाही. आता परत एकदा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी आपली तयारी सुरू केली आहे, परंतु ते कोणत्या पक्षाच्या वतीने निवडणूक लढविणार हे अद्याप त्यांनी स्पष्ट केले नाही. राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नगरसेवक तथा अखिल भारतीय नाट्य परिषदेचे पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनीही चिंचवड विधानसभा मतदारसंघ लढविण्याची तयारी जोरदारपणे सुरू केली आहे. भाऊसाहेब भोईर यांनी दोन हजार नऊ मध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यानंतर मागील अनेक वर्षापासून भाऊसाहेब भोईर आमदारकी लढविण्यास इच्छुक आहेत, परंतु त्यांना आतापर्यंत संधी मिळाली नाही. आगामी विधानसभा निवडणूक लढविणारच असे त्यांनी ठामपणे सांगितले आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी आपली प्रचार यंत्रणा सुरू केली आहे. परंतु ते कोणत्या पक्षाच्या वतीने निवडणूक रिंगणात उतरतील हे त्यांनी अद्याप स्पष्ट केले नाही. भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे हेही चिंचवड विधानसभा मतदारसंघ लढविण्यास इच्छुक आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी तसेच स्थायी समिती सभापती पदासाठी पक्षाच्या वतीने डावलण्यात आल्यानंतर यंदा तरी भाजप पक्ष मला डावलणार नाही असा त्यांनी विश्वास अनेक वेळा बोलून दाखविला. त्यामुळे चिंचवड विधानसभा मतदारसंघात भाजप पक्षाच्या वतीने मलाच उमेदवारी मिळेल असा त्यांनी आत्मविश्वास दर्शविला आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांनी आपली निवडणूक लढविण्याची तयारी सुरू केली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराचे शहर अध्यक्ष तुषार कामटे यांनीही चिंचवड विधानसभा मतदारसंघ लढविण्याची तयारी दर्शविली आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघ लढविण्यासाठी त्यांनी आपली तयारी सुरू केली असल्याचे बोलले जात आहे. तसेच महायुती उमेदवाराच्या विरोधात महाविकास आघाडी वतीने निवडणूक रिंगणात तुषार कामटे यांनाच उमेदवारी मिळणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेले माजी नगरसेवक चंद्रकांत नखाते यांनी आपली तयारी जोरदारपणे सुरू केली असून प्रभावीपणे आपली प्रचार यंत्रणा राबवित आहेत. संपूर्ण चिंचवड विधानसभा मतदारसंघात नागरिकांच्या भेटीगाठीवर त्यांनी भर दिलाय. तसेच चिंचवड विधानसभा मतदारसंघात विविध उपक्रम ते राबवित आहेत. यामध्ये भव्य नोकरी महोत्सव प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावर त्यांनी राबविला. पक्षाने मला मागील पोटनिवडणुकीत शब्द दिला असल्याने या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाचा उमेदवार मीच असेल असे त्यांनी सांगितलंय. चिंचवडमधीलच माजी नगरसेवक सिद्धेश्वर बारणे यांनीही आपली विधानसभा निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मागील अनेक वर्षापासून थेरगाव परिसरात बारणे यांचे वर्चस्व राहिले आहे. त्यामुळे आपण यंदा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असून पक्षाने उमेदवारी दिली तर नक्कीच आपण निवडून येऊ असा त्यांनी आत्मविश्वास दर्शविला आहे. चिंचवडमधीलच प्रथम भाजपच्या आता राष्ट्रवादीच्या माजी नगरसेविका माया बारणे यांनीही काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन आपण चिंचवड विधानसभा मतदारसंघ लढविण्यास इच्छुक असल्याचे सांगितले. त्या दृष्टिकोनातून त्यांनी संपूर्ण चिंचवड विधानसभा मतदारसंघात शासकीय योजना शासन आपल्या दारी राबविली होती. त्यांनी चिंचवड विधानसभा मतदारसंघ लढविण्याची तयारी दर्शवली आहे.
चिंचवड विधानसभा मतदारसंघातूनच राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक राजेंद्र जगताप यांनीही यंदा विधानसभा निवडणूक आपण लढविणारच असे ठामपणे सांगितले. त्या दृष्टिकोनातून त्यांनी अनेक वेळा प्रसारमाध्यमांकडे मुलाखती देताना आपण चिंचवड विधानसभा मतदारसंघ लढविणार व जिंकणार असा आत्मविश्वास बोलून दाखवलाय. चिंचवड विधानसभा मतदारसंघ भाजपचा गड मानला जातो. चिंचवड विधानसभा मतदारसंघावर भाजपचे जगताप कुटुंबियांचे वर्चस्व आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीनेही यंदा कोणत्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात येते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तसेच महायुतीमधून दिला जाणारा उमेदवार व महाविकास आघाडी वतीने दिला जाणारा उमेदवार कोण असेल हे अद्यापही स्पष्ट नाही. आगामी विधानसभा निवडणुकीत कोण आमने सामने निवडणूक रिंगणात असतील हे येण्या काळातच कळेल. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.